महाराष्ट्रातील राजकीय विश्वावर शोककळा पसरली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ajit pawar यांचे आज विमान अपघातात निधन झाले आहे. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण राज्य हादरले आहे. या पार्श्वभूमीवर आता एक भावनिक आठवण समोर येत आहे. सोलापूर शहरातील कुमठे गाव इथे एका कुटुंबाला मोठ्या दुःखाचा सामना करावा लागला होता. त्यांच्या नातेवाईकांच्या निधनानंतर सांत्वन देण्यासाठी उपमुख्यमंत्री ajit pawar अचानक या गावी दाखल झाले होते. हे दौरा अगदी अनपेक्षित होता. सामान्य नागरिकांसाठी नेहमीच उपलब्ध असलेले अजितदादा ताफ्यासह शहरातून गेले आणि थेट कुमठे गावात पोहोचले. सोलापूर कट्टा न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींनी या दौऱ्याचे जवळून कव्हरेज केले होते. अजित पवारांच्या ताफ्याला जवळून फॉलो करताना त्यांच्या सहानुभूतीपूर्ण वर्तनाचे क्षण कैद केले गेले. कुटुंबियांना आधार देणारे, त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसणारे अजितदादा हे दृश्य अनेकांच्या मनात घर करून गेले. दुर्दैवाने हाच सोलापूर दौरा त्यांचा शेवटचा दौरा ठरला. ajit pawar यांच्या या मानवतावादी दृष्टिकोनामुळे सोलापूरकर आजही त्यांना कृतज्ञ आहेत. कुमठे गावातील त्या कुटुंबाने आज श्रद्धांजली वाहिली आहे. संपूर्ण महाराष्ट्र या महान नेत्याला वंदन करतो.
दादा, प्रवीण दादांचा विषय.
आजची भेट दादा.
गाडी समोर इकडे आत सरका, आत सरका, चला आता.
चला, हो हो,
चला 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 चला.
दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते सर्वांना.